तू निवडून कसा येतो तेच बघतो'' अजित पवारांनी धमकी दिलेले ते तीनही उमेदवार विजयी. लोकसभा निवडणुकांचे निकाल मंगळवारी हाती आलेले आहेत. देशभरात भाजपने 400 पारचा नारा दिला होता, परंतु मतदारांनी त्याला खोड घातली असून एनडीएचे 291 उमेदवार निवडून आले, तर इंडिया आघाडीचे 234 उमेदवार विजयी झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीने 30 जागा जिंकल्या आहेत, तर एनडीएने 17 जागांवर यश मिळवलं आहे. त्या अजित पवारांनी काकांना सोडचिठ्ठी देत भाजपसोबत घरोबा केला. त्या अजित पवारांना मतदारांनी साथ दिली नाही. अजित पवारांचे 5 उमेदवार निवडणुकीच्या रंगणात होते, त्यापैकी एक उमेदवार विजयी झाला आहे, तर शरद पवारांच्या 10 उमेदवारांपैकी 8 उमेदवार विजयी झाले. निवडणुकीच्या प्रचारांमध्ये अजित पवारांनी ज्या तावातावाने भाषणं केली त्या तुलनेत त्यांना यश मिळालं नाही. विशेष म्हणजे ज्यांना ज्यांना त्यांनी इशारे दिले किंवा धमक्या दिल्या ते तीनही उमेदवार विजयी झाले आहेत. शिरूरमधून अमोल कोल्हे, नगरमधून निलेश लंके आणि बीडमधून बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आहे. काय म्हणाले होते अजित पवार? अहमदनगरमध्ये सुजय विखे यांच्या प्रचारसभेमध्ये बोलताना अजित पवारांनी निलेश लंकेंना उद्देशून तू खासदार कसा होतो तेच बघतो, तुझा कंचच झिरवतो असं म्हणत इशारा दिला होता. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंच्या विरोधात आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारात बोलताना तुझा बंदोबस्तच करतो, कसा निवडून येतो तेच बघतो असं विधान केलं होतं. बीडमध्ये बोलताना बजरंग सोनवणेंना इशारा दिला होता. दोन पैसे आले की मस्ती आली का, आता बघूनच घेतो अशी धमकी दिली होती. महाविकास आघाडीचे हे तीनही उमेदवार विजयी झाले आहेत. विशेष म्हणजे परक्या उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवारांनी असा दम भरला होता.